मित्रांनो, आता मी रानात आलतो आणि इथून येता येता हो का इथं इथं हो का इथं येताना इथून येताना माझा नागावर पाय पडत होता, नागावर. मला नाग दिसलाय आता. हो का, होय, खोडापाशी गेलाय इथं. आता त्याचा गेमच करतो मी, फक्त त्यानं इथला गेलेला नसावं लागतंय. तर मित्रांनो, ही लय हो का, त्या दिवशी बी दिसला होता, त्या दिवशी बी दिसला होता मला, त्या दिवशी बी. आज आज माझा पाय पडत होता ह्याच्यावर पाय. हां, हो, डायरेक्ट गेलो, ट्रॅक्टर घेऊन आलो, ट्रॅक्टरनं खोड उचलिलं, खोडाखाली बसलेला होता. डायरेक्ट टपकेतच आउट केला, एका टपकेतच. माझ्या नादाला लागतंय, पळून चालला होता इकडं. मारलाच का नाही जाऊ ना मला. त्या दिवशी बी दिसला होता मला हिरीपाशी मी हे करताना, माझ्या मागून चालला होता. आज रक्तच काढलं वाघाचं, बघू शकता तुम्ही, आज रक्तच काढलं. मी इकडून यायला लागलेलो रानात, मला व्हिडिओ बनवायचा म्हणून मी लवकर रानात आलतो. इथून चाललेलो असं, इथून हो का इथून इथून चाललेलो कीच तिथं माझा पाय पडत होता, इथून घुसला लगेच मध्ये असा, तिथं जाऊन खोडापाशी जाऊन खोडा खाली जाऊन लपला. पण आता मी ट्रॅक्टर आणलं, खोड उचलेला की खोडा खालून निघाला, मारला. हां.